तर <clears throat> good evening मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. जसं तुम्ही काल बघितलं, तर आपण आलो होतो वोटिंगसाठी खेडवरनं मुंबईला. आता मी सध्या आहे मुंबईच्या घरी आणि हे बघा, आम्ही आमचा मतदानाचा हक्क बजावला आहे. तुम्ही सगळ्यांनी बजावलाच असणार, यात शंका नाही, कारण तुम्ही सगळे सुजाण नागरिक आहात. तरी मंडळी, मी आज संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट करतो, कारण काय माहिती का, सकाळी जरा <clears throat> busy होतो, उशिरा उठलो मी आज. उशिरा उठलो, त्यानंतर मग मतदान केलं आणि मग जरा हलवा फिरून आलो. तर आणि आता सगळ्या बातम्या बघत असताना थोडंसं बघितलं तर मंडळी, ग्रामीण भागात म्हणजे गडचिरोलीसारख्या दुर्गम भागात जास्त मतदान होतं आहे. 69% मतदान झालं आणि आपल्या मुंबईसारख्या शहरी भागात सर्वात कमी मतदान, 49% मतदान झालं. वाईट वाटतं, वाईट याच गोष्टीचं वाटतं, काय माहिती का, दुर्गम भागातसुद्धा मंडळी लोकांना <clears throat> जाण आहे, त्या का का ह्याची जाण आहे असं वाटतं. आणि मुंबईसारख्या ठिकाणी म्हणजे सगळं सोयीसुविधा मी म्हणणार नाही, पण सगळ्या इथे इलेक्शन बूथ जवळ आहेत, सगळे म्हणजे पर्याय आपल्याकडे सगळे उपलब्ध असतात, गाडीचे, ह्याचे त्याचे सगळ्याचे पर्याय उपलब्ध असतात, टेक्नॉलॉजी जवळ असते आपल्याला क्षणार्धात मतदान माहिती पडतं, मतदान केंद्र, मतदान माहिती म्हणजे मतदान केंद्राबद्दल माहिती पडते आणि आपण तिथवर पोहोचू. सुट्ट्या जाहीर केल्या होत्या शासनाने. गावची लोकं तर अक्षरशः म्हणजे स्वतःचं शेतीचं काम सांभाळून मतदान करतात. अर्थात माहिती आहे मला काही जणांना अडचणी असतात, काही जणांचे नावं <clears throat> कदाचित नसतील, काही जणांचं त्यांच्या राहत्या घरापासून हे लांब असेल, कोणी शिफ्ट झालं असेल, ह्या घटना असू शकतात, नाही असं नाही. पण 49% मतदान म्हणजे खूपच नगण्य असा आकडा आहे, खूपच कमी असा आकडा आहे. तर असं मंडळी, तरी पण आपण आपल्या सगळ्यांनी तुम्ही मतदान केलं असेल, काही ना काहींचं राहून गेलं असेल, काही जणांना <clears throat> काही अपरिहार्य कारणामुळे नसेल जमलं, असो मंडळी, पण आपला हक्क बजावणं खूप गरजेचं होतं. मी केलं म्हणून नाही, मी केलं म्हणून नाही, नाही तर तुम्ही म्हणाल तू केलं असं आम्हाला शहाणपणा शिकवतोस वगैरे, असं नाही. मी केलं म्हणजे मंडळी, मी त्याबाबत <clears throat> जागृती करण्याचा देखील माझ्या चॅनलद्वारे, माझ्या यूट्यूब चॅनलद्वारे तरी देखील मी प्रयत्न केला होता. आणि मग मी ह्याच गोष्टीसाठी, नाही तर मी राहू शकलो असतो, अजून 2-3 दिवस सुट्ट्या एन्जॉय करू शकलो असतो. तुम्हाला माहिती आहे, मी मुलांच्या सुट्ट्या <laughs> घेतो मी, तेवढा थोडासा निष्काळजीपणा मुलांच्या शिक्षणात थोडाफार दाखवतो मी, पण नाही, आपलं वोटिंग आहे, आपण ते करायला हवं, या जाणीवेपोटी मी आलो. आणि नाही, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी केलं असेल, काही जणांनी मुद्दामून केलं असं मी म्हणणार नाही, काही होतात गोष्टी, काही घडल्या असतील, जाता नसेल आलं तर काही <clears throat> शक्य नसेल झालं, प्रयत्न करूनसुद्धा शक्य नसेल झालं, असं मंडळी, काही हरकत नाही. फक्त मुंबईसारख्या प्रगत शहरात, डेव्हलपिंग सिटीमध्ये, डेव्हलप सिटीमध्ये, मी तर म्हणतो भारतामध्ये असलेली डेव्हलप सिटी मुंबई, मोठं शहर आहे, मेट्रो सिटी आहे, तर तिथे आजकाल सगळं मेट्रो बिट्रो सगळे पर्याय उपलब्ध असतानासुद्धा 49% मतदान होतं. ही खूपच खंतजनक बाब आहे, मनाला न पटणारी बाब आहे. पण असो मंडळी, काही झाल्या असेल अशा घटना ज्याच्यामुळे तुम्हाला नसेल करता आलं, पण पुढच्या वेळेला जेव्हा कधी इलेक्शन असेल त्यावेळेला नक्की करा मंडळी. कारण <clears throat> Mumbai आपली सगळ्यात पुढे असते. मुंबई म्हणतात ना एक प्रत्येक प्रत्येक ह्याच्यात पुढे असते. प्रत्येक म्हणतात ना पुन्हा इन्स्पिरेशनल सिटी म्हणू शकतो आपण, ज्याच्याकडनं आपण सर्व शहर प्रेरणा घेतात अशी सिटी म्हणू शकतो आपण, असं शहर म्हणू शकतो. तर प्रेरणा थोडंसं काळजी द्या, काळजी घ्या. तर असं मंडळी, आज संध्याकाळी तो ब्लॉग सुरू केला आहे. आता बघू, आता तुम्हाला गावाकडच्यासारखे मोठे मोठे ब्लॉग काही असं इंटरेस्टिंग दाखवता येणार नाही, मला मान्य आहे, त्याबद्दल दुमत नाही. पण जेवढं आहे तेवढं दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. डेली ब्लॉग तर येतच राहतील आपले. हां, आणि हो, तुम्ही <clears throat> आपण वर्णे काकांचं जे गार्डन दाखवलं होतं, बगीचा दाखवला होता, त्याला खूप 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 चांगला असा प्रतिसाद दिला तुम्ही. मी काल हा व्हिडिओ अपलोड केला आणि आजपर्यंत चांगले माझे जवळजवळ हजाराच्या आसपास आलेत व्ह्यूज त्याला. तर मंडळी खरंच खूप धन्यवाद. नाही खरंच त्यांचा बगीचा पण खरंच बघण्यासारखा होता. त्यामुळे खरंच मला तो दाखवण्यासारखा वाटला तुम्हाला. म्हणजे कसं माहिती आहे काय, आमचं घर खूप जवळ आहे, म्हणजे आम्ही आमचा बांधाला बांध लागून आहे आणि आम्ही 3 वर्ष आज मी तिथं राहतो. पण मला थोडासा काही कारणास्तव घाई व्हायची, गडबड व्हायची, त्याच्यामुळे तो वेळ नव्हता भेटत. पण त्या दिवशी मी जाऊन तो व्हिडिओ बनवला, मला बनवायचा होता आणि मी बनवला. पण बाग त्यांची उत्तम, खरंच उत्तम बघण्यासारखी आहे, उत्तम जोपासली आहे, उत्तम मेंटेन केलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं त्यांच्या एनर्जीबद्दल, तर खूप त्यांची एनर्जी पण एकदम वाखाणण्याजोगी आहे. मला ॲक्च्युली काकींचा पण त्या दिवशी इंटरव्ह्यू घ्यायचा होता, थोडंसं मुलाखत घ्यायची होती, पण ती जमली नाही. वर्णे काकींची, त्या शिक्षिका आता रिटायर आहेत त्या, पण त्यांची पण मुलाखत देखील घ्यायची होती, पण ती जमली नाही. पण पुढे कालांतराने आपण घेऊ, त्या काय आपल्या शेजारीच आहेत, पण त्यांची मुलाखत घेऊ आपण आणि दाखवू. पण छान त्या दिवशी मला त्यांची बाग, तुम्ही प्रत्यक्षात गेला तर त्यांची बाग खरंच खूप छान बघण्यासारखी आहे. त्यांनी प्रत्येक फळाची, फुलाची, औषधी वनस्पतीची झाडं त्यांच्या ह्याच्यात बागेत म्हणजे <clears throat> लावलेली आहेत. मी असं नाही म्हणत आहे, पण त्यांनी ज्या वयात ते हे काम करतायत ना, खरंच त्यांच्या एनर्जीबद्दल हॅट्स ऑफ. तर असं मंडळी, आता आताशी ब्लॉगला सुरुवात केली आहे. बघू आता तर काय संध्याकाळ झाले, म्हणजे रात्रच झाली. <laughs> आता वोटिंग झालं, वोटिंग संपलं, आजचा दिवस तर निघून गेला. आता उमेदवारांना वेध लागलेत, उमेदवारांना काय आपल्या सर्वांनाच वेध लागलेत. ते 23 तारखेचे, 23 तारखेला हा निकाल जाहीर होईल सकाळी 9 वाजल्यापासून.
वोटिंगला, काउंटिंगला सुरुवात होईल. तेव्हा बघू आता कोणाचं सरकार बनतं आहे, कोण येतं आहे, पुढचा पुढे बा. फक्त मंडळी काय माहिती आहे, वोटिंग झालं, छान झालं. तुम्ही तुमच्या मित्रपरिवारात कुठलीही कटुता येऊ देऊ नका. इलेक्शन एका दिवसापुरतं होतं. आपण मित्रपरिवार, शेजारी पाजारी हे कायमचे आहोत आणि आपणच एकमेकासाठी असतो हे लक्षात ठेवा. इलेक्शन होऊन गेलं, त्याचा परिणाम आपल्या नात्यांवर, <clears throat> आपल्या मित्रपरिवारावर होऊ देऊ नका, कारण आपणच आपल्या उपयोगी पडतो हे नेहमी लक्षात ठेवा. तर भेटू संध्याकाळी, भेटू आता जेवणाला भेटू. <laughs> या जेवायला. आता संध्याकाळ झाले, रात्रीचं जेवायला बसलो आहे. आपला उशीरच होता. मुंबईला आल्यावर आपलं रुटीन तेच असतं जेवणाचं. पण आता इथे अंड्याची पोळी आहे मस्त की. इथे ते दुपारचं सुकट आणि वांगा बटाटा आहे, सुकट आणि वांगा बटाटा आणि चपाती आहे, भात आहे, डाळ आहे. तर या जेवायला मस्त की छान मंडळी. समीक्षा अजून अंड्याची पोळी करते तिकडे. आणि गट्टूला जरा इथे फटकवलं आहे, झोपलाय. नाही, मस्ती करत होता काहीतरी, <laughs> झोपलाय तो. वगैरे बाहेर बसलोय आणि झालं आता काही काम नाही, आता झोपायचं. आणि काय करता, तुमचं काय चाललंय मंडळी? थंडी बिंडी आहे की नाही? पण इकडे जरा गारवा आहे हवेत, मी बघतोय ना आल्यापासून, इकडे जरा गारवा आहे हवेत, थंडावा आहे. म्हणजे दिवसासुद्धा थंडावा जाणवत होता. आता बघू थंडी कशी आहे, <laughs> आता समजेलच आपल्याला. काल तर अंग दुखत होतं, झोपलो. आज पण थोडं अंग दुखतंयच आहे, तर आता झोपूया. <laughs> आता मला माहिती आहे तुम्हाला की मोठे मोठे कंटेंट नाही भेटत आहे, पण आपलं ठरलं आहे ना, आपण रोज भेटणार तुम्हाला. तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. आलात गावावर ना? <laughs>